मग मामा.
राम राम.
राम राम.
तुम्ही आले काय रे इथं?
अहो, पाहुणा दारात आलाय, त्याला पाणी द्यावा, चहा करावा आणि मग विचारावा कशाला आले.
कशामुळं?
तुम्ही तर नुसतं आलं की लगेच कशाला आले.
कशामुळं? नाही नाही, कशामुळे विचारतो तुम्हाला?
हा.
हा?
जावाय का कोण आहे मी?
अरे तुम्ही असताना जावाय आणि सासरा तुमच्या दारात येतो तेव्हा काय होतं तुम्हाला?
मग.
तेव्हा नाही का जावायची लाज वाटत?
मग त्याचा बदला काढला का तुम्ही आता?
हा?
त्याचा बदला काढला ना.
नाही नाही, त्या टायमाला नाही कळत तुम्हाला हे सासरा आपला म्हणून.
होत असती गलती, होत असती गलती. एवढं काय झालंय की तुम्हाला?
काय गलती आहे? हा?
एवढं काय झालंय तुम्हाला?
तुम्हाला एवढे लड्डू हे ते घेऊन येतो मी तिथं, लाडू, दूध आणतो रोज.
कोण खाते लड्डू? तुमचीच पोरगी खाती ला दारू दा हे दूध कोण पित? तुमचीच पोरगी पिती, आम्हाला काय?
दूध बी माझीच पोरगी पिते आणि तुम्ही त्या ठेपाला हात लावित नाही.
मग हे मला आवडतच नाही.
आ, काय धंदा आहे राव तुमचा? हे?
पप्पा ते कपडे बिपडे घेऊन आले ते एक दोन दिवसाचे, कशाला आले ते विचारा.
हे काय?
कपडे आणले ते.
काय ना?
राहणार आहे मी 2-4 दिवस.
काय ना, अजिबात थांबायचं नाही इथं. आल्याला त्यांनी का काय संबंध आहे तुमचा इथं?
कशामुळं? मी मला ते
नाही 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 नाही, मी अजिबात थांबू देणार नाही आणि अजिबात तिथून निघायचं बाहेर. हा, रडू नका आणि पडू बी नका. हे पोरगी असो नाही तर काय बी असो आणि तुम्ही जावा असू द्या.
पप्पा रडायला लागली ती विचारा तर ना काय झालंय.
तुम्हाला रडाय काय झालं एवढं?
तुम्ही मला डायरेक्ट म्हणलं जा म्हणून.
हा, मग मला कसं यायचं हाकललं?
तुम्ही झाली गलती ना म्हणून आता आता नाही हाकली तुम्हाला.
हा, काय हाकलेच नाही.
राहतो मी 2-4 दिवस.
त्याशी लगेच ते घेतलंय पिशवी की लगेच निघा बाय, निघा बाय. अहो एवढंच नसतं हो.
मला माहिती, मामा पहिल्यांदा असं बोलणार, भांडण भांडण करणार, नंतर म्हणणार बरं राहता आला तर. असं मामाचं काय नाही, मला माहिती ना सगळं.
आता तुम्हाला
पण तुम्ही शनिवारी रात्रीच कसं काय राहायला आलात?
मग उद्या रविवार आहे ना.
उद्या उद्या माहिती आहे का तुला?
हं. त्या हिशोबाने आलेत काय?
तसं नाही, उद्या रविवार, उद्या सोयाबीन काढ लागन, इकावं लागन, सगळं माया डोक्याला ताण आहे ना.
हा,
सोयाबीनीचा आता 2-4 दिवस सोयाबीनीचं खळाय काढणे म्हणून आलात का?
सोयाबीन काढावं लागन, मागं पुढं बघावं लागन.
सोयाबीन काढणार का तुम्ही?
अहो, काढून लोक काढून घ्यावं लागेल ना, काम करा कोण उभं राहून.
असं आहे का?
हा.
एक काम करा ना,
ते काय असं उभं राहून ए काढा, ए काढा, पटापटा काढा ए.
ऐका ऐका, हो ऐका ना. तुम्ही काय करा, तुमची सासू,
हम्म.
हे तुमची बायको आणि मी मी बुचाडा उभा राहील आणि आपण तिघंजण काढून सगळं.
हम्म. हम्म.
उद्या काय अडचण नाही, मटण बिटन आणतो मी तुम्हाला.
तुम्ही तुमच्या हिशोबाने बघा. तुम्हाला वाटलं काढून झाली, नुसतं खळं राहिलंय, त्या हिशोबाने तुम्ही आला.
काढायचंय, गोळा करायचे तुमच्या.
पप्पा, ह्यांना वाटलं सोयाबीन झाली काढून.
हा,
ऐका ना माझं, ऐका ना, ऐका ना, सोयाबीन काढून झाली, आता उद्या खळं होईन, उद्या रविवारी मामा बाजारात इकतेन, मामाकडे 4-5 दिवस पैसे असते, मग ते पैसे संपूस तर मी इथला हलतच नाही.
काय नाही, काय काढ नाही अजून.
त्या हिशोबाने हे माणूस इथं टपकलंय.
अजून मोड बी काढ नाही.
त्यांना कुठं माहिती.
बरं बघू उद्या सकाळी काय ते बघू, काय ते बघू सकाळी.
नाही, उद्या मटण बिटन आणतो. राहा 2-4 दिवस एवढं दोघ जण नवरा बायको आणि तुमची सासू मी सगळं राहू आणि एक दोन बाया लावू.
बरं आता बरं राहू ना राहू. बरं आता करा ना काहीतरी,
आणि आज काय
आता काहीतरी दुसरं चिकन मटन आपण साधं साधं, अहो साधं म्हणा,
दुसरं काय, आज शनिवार आहे हो, मग साधं होईल ना जेवण काय नाही.
सांगा ना पाटकून, तुमचं ताकद नाही हे दरार राहील ना दरार
मग काय झालं
पाठ कोणी करा म्हणा म्हणा.
लगेच होतंय, काय अडचण नाही. ती शिळी बांधाय गेली तिकडं. थोडा घंटा अर्धा घंटा थांबावं लागतंय. पाहुणा दार चांगलं लगेच हाकलायचा का मग?
पाहुणा तर घरात घुसला पार.
पाहुणा म्हणजे आता आला 4 दिवस मुक्कामाला. नाही मी बी
तुम्ही तर झोपले पार.
मग मामा म्हणले ना
अहो मी माझ्या माहेराला आले का तुम्ही तुमच्या माहेराला आलात? आ मला पाहुणीसारखं वाटायला लागलं, तुम्ही खुशाल पसरलात येऊन, लाज बी कशी वाटत नाही काय माहिती.
गप
वा रे वा माणूस.
देतो बाई, आपण बी आयडिया करू.
आ हम्म
तू एक मिनिट बाहेर ये. माझं काय म्हणणं आहे, ह्यांच्याकडून घ्यायची साहेबीन काढून आयडिया आयडिया उद्या ऐक ना.
हम्म हम्म पप्पा ते तुम्ही 10 पट हुशार आहेत ना, तर ते 100 पट हुशार आहेत.
नाही नाही, माझ्यापेक्षा हुशार नाही ते.
बरं आपण ते उद्याच उद्या प्लॅनिंग करू, आता पुरतं बास.
उद्या मी काय करतो, अगं नाही तर ऐकत ते, जरा झोपले जाऊन तिकडं.
ते ऐकते ना, उद्या करू आपण प्लॅनिंग. हम्म
उद्या मटण बिटण आणतो, त्यांना मटण खाऊ घालतो आणि मस्त साहेबीन काढून घेऊ.
हम्म हम्म ते तुमचे लय तुमच्या पुढचे 1.5 शहाणे आहेत, मटण बिटन खाते ना, कवा तुम्हाला झपाटा देऊन जाते ना, का तुम्हाला मेळ बी लागायचा नाही.
काय म्हणते अगं माना,
मग आपल्याला दुसरा काहीतरी गेम करावा लागेल. आपण आता उद्या बघू,
मग आता काय गेम काढलो का मग काय ते.
बघू ना आता उद्या. उद्या सकाळी फ्रेश माइंडने विचार करू नेमकं ह्या माणसाकडून सोयाबीन कशी काढून घ्यायची.
हां हां, नाही नाही, त्यांना साहेबीनच काढायला लावणार.
हम्म
हे 100% माझ्या ध्यानातच बसले आता हे.
हा राईट.
हां, त्यांच्याकडून 100% साहेबीन काढून घेणारच मी.
हा 101% घेऊ.
हो.